शंकर पांडुरंग बर्गे, कोरेगाव या ठिकाणी माणिक चौक या ठिकाणी वस्तीच्या वरच्या बाजूला रेल्वे लाईनचं काम चालू आहे. रेल्वे अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की 24 मार्चपर्यंत तुमचं काम पूर्ण करून देतो फेब्रुवारीमध्ये. आज 15 मे आला तरी काम पूर्ण नाही. आता जवळजवळ 700 ते 800 एकर क्षेत्र ह्या रेल्वे लाईनच्या पलीकडे आहे. ह्या लोकांना जाण्यासाठी कुठलाही मार्ग नाही. तर रेल्वेनं एक तर ते सगळा भरावा नवीन रेल्वेचा जे डबल लाईन टाकली का नाही, त्या पलीकडच्या लाईनला जायला रस्ताच केला नाही. पूल पूर्ण करत आणला आहे पण रस्त्याला भरावा टाकला नाही. तर त्यांनी तो भरावा लवकरात लवकर करावा आणि जर लवकरात लवकर नाही केला तर पावसाळा सुरू झाल्यानंतर जवळजवळ 700 ते 800 एकर शेतीचं मोठं नुकसान होणार आहे. तरी त्यांनी पहिल्या गेटवरच रस्ता जर पर्याय तो काम होतोपर्यंत केला तर शेतकरी ते मान्यता देतील, नाही तर मोठं आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत कोरेगावचे सगळे शेतकरी. तरी याचा विचार करून शासनानं लवकरात लवकर हे काम पुलाचं करून द्यावं, रस्ता तयार करून द्यावा, जेणेकरून शेतीचे काम आता चालू होतील पुढच्या महिन्यात, तर त्यासाठी रस्ता तयार करून द्यावा.
रेल्वे अधिकाऱ्यांनी एक महिन्यात काम करतो म्हणून एक लेटर दिलं आणि एक महिन्याच्या ऐवजी आता 2.5-3 महिने होऊन गेले आणि पावसाळा सुरू झाला, शेतकऱ्यांची कामं वगैरे सगळी थांबलेत आणि अजून कुठलीही हालचाल नाही. ते भराव टाकायचं काम तसंच शिल्लक आहे. तरी त्यांनी ताबडतोब हे काम करावं. लोकांच्या भयंकर अडचणी आहेत. रात्री कुणाचा दवाखान्यात जायचं किंवा अन्य शेतीतली कामं सगळी थांबले गेलेत आणि इथून पुढं जाण्याचा खाली रस्ता रेल्वेच्या कडन जो आहे तो कमीत कमी 1400 फूट पाण्यातून जावं लागते ओढ्यामधून. वरून अचानक पूर वगैरे आला तर माणसांना फार मोठं दगा होण्याची शक्यता आहे. तरी रेल्वेनं हा लगेच त्याचा निर्णय घ्यावा आणि ताबडतोब काम सुरू करावं आजच्या आज, हीच आम्हाला तुम्हाला विनंती करायची आहे. लोकांच्या अडीअडचणी लगेच दूर करावं एवढे आम्ही तुम्हाला विनंती करतो आणि कामाला सुरुवात करावी ही एकच रिक्वेस्ट तुम्हाला.
नमस्कार. विषय असा आहे की पूर्ण रस्ते, दोन रस्त्याचे मार्ग होते, दोन्ही रस्ते बंद केलेले आहेत रेल्वेवाल्यांनी कामासाठी. एक महिन्याचा अल्टिमेट दिलेला होता त्यांनी, पण झाले 3 महिने तरी त्यांनी काम पूर्ण केलं नाही. पूर्ण असे घरं आहे तिकडं, शेती आहे, त्यांना जायला यायला अडचण आहे, रोळावनं जाणं येणं योग्य नाही, जीवितहानी होण्याची शक्यता आहे.
हाय लक्ष आहे मला.
तरी पूर्ण प्रशासनाला आमची रिक्वेस्ट आहे की त्यांनी आत्ता आमचं पूर्ण ऐकून आणि आम्हाला पर्यायी मार्ग नसताना ह्याच्यावरून जाणं येणं योग्य नाही, तुम्ही लवकरात लवकर पुलाचे काम पूर्ण करावे ही नम्र विनंती.
किंवा पर्याय मार्ग आम्हाला
आणि पर्यायी मार्ग नाहीच, दुसरा पर्यायी मार्ग नाही.
नाही तर पर्याय आम्हाला दिला तर चालेल.
जो पर्यायी मार्ग होता तो ओढ्यामधून आहे, तिथं पाणी आलं पावसाचं तर रस्ता बंद होतो.
पुढे चिखल आहे. आता चिखलच झालाय सगळा रस्ता.
पुढं चिखल आहे. आत्ता चालूच्या घडीला एक पाऊस पडला तर रस्ता बंद आहे. शेतीची कामे पूर्ण थांबलेली आहेत. तुम्ही रस्त्याचा काहीतरी योग्य पर्याय आहे हा पुलाचा भरावा पूर्ण करून द्या.
सयाजी बर्गे, कोरेगाव.
यासाठी बोलतोय की इथं रेल्वेच्या पुलावरून जाता येता येत नाही, शेतकऱ्याची खूप अडचण झालेली आहे. तेव्हा आम्हाला पर्यायी रस्ता साधं गेट करून इथं आम्हाला शेतकऱ्यांची सोय करून द्यावी ही विनंती आहे. नाहीतर पूर्ण मोठं आंदोलन छेडावं लागेल आम्हाला. धन्यवाद. हो, हो गेला.
मी दत्तात्रय गणपत ननावरे, आरफळ कॉलनी इथं राहतो, जुना अकरावर. जवळजवळ इथं एक 100 एक मुलं रोज शाळेत जातात.
मारला की आता बाबरा मी इथं
त्यांची इतकी अडचण आहे मुलांची, रेल्वे क्रॉस करून जावं लागतं.
रेल्वे बशी
इथं एक मोठा अपघात होण्याची शक्यता फार मोठी आहे.
नाही नाही रेल्वे.
मोटरसायकल ह्याच्यावरनं रोळावून लोकं नेतात, एखादा अपघात, एखादा कोणतरी दगावण्याची शक्यता आहे. आणि शिवाय शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान होणार आहे, ते नुकसान भरून येणार नाही काय, त्यासाठी मोठं आंदोलन करावं लागेल. आंदोलन करण्यात त्यात शासनानं ह्याचा विचार करावा.
नमस्कार, मी उमेश भोसले, कोरेगाव. इथं कोरेगाव येथील जुना 11 म्हणून एक परिसर आहे. आरफळ कॉलनीपासून खूप जवळ आहे आणि कोरेगावच्या निम्मा भाग शेतीचा ह्या जुन्या 11मध्ये मोडला जातो. तसेच ह्या कोरेगावमधील एक तृतीयांश एक वस्ती इथं जुन्या 11 आहे. इथं कमीत कमी 150 ते 200 घरं आहेत आणि कमीत कमी एक 500 लोकवस्ती आहे इथं. इथं लहान मुलं आहेत, इथं लहान मुलं शाळेत जातात. कमीत कमी एक 50 ते 60 लहान मुलं आहेत, ती रोज शाळेत जातात इथून. तर काय केलं आहे रेल्वेनं, फेब्रुवारी महिन्यात या भागाला येणारा रस्ता होता, तो उड्डाणपूल होता छोटासा, तो रेल्वेनं तोडला आणि आम्हाला कळवलं की तुम्हाला एक महिन्याच्या आत दुसरा पूल, मोठा उड्डाणपूल बांधून देतो. त्याप्रमाणे आम्ही लोकांनी इथल्या सगळ्यांनी त्यांना मान्यता दिली. तसं त्यांनी आम्हाला लेटरही दिलं, हे जे लेटर आमच्याकडे आहे आता तसं, की बाबा तुम्हाला एक महिन्यात आम्ही दुसरं उड्डाणपूल मोठा बांधून देतो. पण तसं न करता आज कमीत कमी 3 महिने होऊन गेले तरीसुद्धा त्यांनी हा रेल्वेच्या पुलाचं काहीसुद्धा काम केलेलं नाही. थोडं अगदी काम केलं आणि काम आता जवळजवळ एक महिना झाला काम कंप्लीट बंद आहे. तर आमची शासनाची विनंती आहे की बाबा हा रस्ता लवकरात लवकर करून द्यावा आणि मुलांची गैरसोय होती किंवा लोकांची शाळेत जायची किंवा लोकांची गैरसोय होती ती करावी. तसेच ह्या भागात कोरेगाव जवळजवळ 30 ते 35% शेती आहे. लोकांना शेती करायला याला इकडे खूप अडचण होते आहे की आता पावसात चालू होईल, एक 15 दिवसात पाऊस चालू होईल, त्यामुळे लोकांना इकडे येणं जाणं शेतीची कामे करणं खूप अवघड चाललं आहे. आणि इथून पुढं शेतीची कामं करणं हा खूप महत्त्वाचं असतं. आता रब्बी हंगामात लोकांची पोटं असतात शेतीवर बऱ्याचशा, तर इथं काही त्यांनी काहीच काम केलं नाही. तर आमचं असं म्हणणं आहे की त्यांनी लवकरात लवकर हा पूल करावा, नाहीतर इथं जी सगळे जमीन लोक आहे, आता 10% लोक जमलेत, अजून जर एका 8 दिवसात जर तुम्ही नाही काम केलं तर अजून भरपूर लोक जमतील आणि रेल्वे रोक करायचा आमचा कार्यक्रम थोडा जमलेला ठरलेला आहे. तर आता ही लेटर तुम्हाला दिलं, मी वाचून दाखवतो थोडक्यात बघा. आता लेटर कोणी दिला आहे, उपविभागीय उपविभागीय अभियंता कोरेगाव, उपविभाग कोरेगाव यांनी लेटर दिलं आहे आम्हाला. काय दिलं आहे की बाबा विषय काय, मिरज पुणे दुरुस्ती कोरेगाव येथील उड्डाणपूल तोडणे व पर्यायी रस्ता वापरण्याबाबत. आता त्यात काय दिले खाली की वरील विषयाचा अनुसार असे कळण्यात येते की कोरेगाव येथील पुणे मिरज रेल्वे दुपदरीकरणाचे काम सुरू आहे. दुपदरीकरणासाठी एक महिन्यात नवीन मोठा उड्डाणपूल बनवून देणार आहोत. तसेच जुना लहान उड्डाणपूल तोडणे रेल्वे सुरक्षा आयोगाकरणचे कामाकरिता अत्यंत आवश्यक आहे. तोपर्यंत कोरेगावला जाण्यासाठी पर्यायी रस्ता ब्रिज क्रमांक 314 किमी 156 78 रेल्वेच्या बाजूने समांतर उपलब्ध करून दिला आहे. तसेच गोगावलेवाडी जाण्यासाठी पर्यायी रस्ता रेल्वे क्रमांक LB gate 77च्या बाजूने जात आहे. रेल्वे सुरक्षा आयोगाकरणचे काम रहिमतपूर कोरेगाव विभागाचे मार्च महिन्यात होणार आहे. तोपर्यंत एक महिन्याकरता हा रस्ता वापरावा असं आम्हाला सांगितलं असं होतं. ह्या लेटरसुद्धा दिलं आहे गव्हर्नमेंटनं. तरीसुद्धा आता मे महिना 15 मे आला तरी अजून त्यांनी रस्त्याचं काम केलं नाही. तरी आमची शासनाला कळकळीची विनंती आहे, शेतकऱ्यांची व सगळ्या जमलेल्या लोकांची, ह्या वस्तीच्या सगळ्या लोकांची कळकळीची विनंती आहे की या 2 दिवसात काम चालू करावं, नाहीतर आम्ही रेल्वे रोको करू. धन्यवाद.